Laxmi Nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता भावना आणि सिद्धूचं लग्न झालं आहे हे सिद्धूने भर सभेमध्ये जाहीर केलेलं असतं. ते ऐकून संपतरावांना धक्का तर बसलेला असतो, त्यानंतर परंतु त्यांना सर्व लोकांसमोर हे दाखवताही येत नसतं, कारण की एका गरीब बिचाऱ्या मुलीच्या गळ्यात कोणीतरी चोरून मंगळसूत्र टाकलेलं असतं आणि तिलाच न्याय देण्यासाठी संपतराव गाडेपाटलांनी एवढं मोठं स्वयंवर अरेंज केलेलं असतं आणि तो दुसरा दुसरा तिसरा कोणी नसून तो आपला स्वतःचा मुलगा सिद्धूच आहे. आणि त्याच्यामुळे संपतरावांपुढं हा पेच पडलेला आहे की भावनाला आता सून म्हणून स्वीकारावं लागणारच आहे, कारण की आता लवकरच निवडणुका जवळ येत असतात आणि त्यांनी जर भावनाचा स्वीकार सून म्हणून केला नाही तर त्यांची इमेज खूप डाऊन होणार आहे आणि त्याचा फटका त्या निव निवडणुकीमध्ये बसणार आहे. त्याच्यामुळं संपतराव गाडे पाटील आता सिद्धू आणि भावनाचा दणक्यात गृहप्रवेश करून देणार आहेत. त्यामुळं स्वतःचं राजकीय वर्चस्व व्यवस्थित ठेवण्यासाठी त्याला धक्का लागू नये यासाठी तरी संपतराव गाडेपाटलांना आता भावनाला आपली सून म्हणून स्वीकारण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिलेला नसतो. त्याच्यामुळे आता संपतराव आजीला आणि रेणुकाला समजावून सांगतात की आपल्याला नाईलाजाने का होईना पण भावनाला सून म्हणून घरात आणावंच लागणार आहे, नाहीतर माझ्या राजकीय वर्चस्वाला धक्का लागेल.